नमस्कार शेतकरी मित्रांनो, व्हॉट्सअपच्या माध्यमातून काही बैल आपल्याकडे आलेले आहे. त्याच्यामध्ये पहिला जो बैल आहे तो नरेंद्र भाऊ वाडे, राहणार सातेफळ, तालुका कळंब, जिल्हा यवतमाळ यांचं आहे. मोबाईल नंबर या ठिकाणी दिला आहे. बैलाची किंमत ठेवली आहे 60,000 रुपये. जर कुणाला हा बैल घ्यायचा असेल, कामाची न मारण्याची पूर्ण खात्री दिलेली आहे. मोठा बैल आहे आणि सेलकार बैल आहे. तर नरेंद्र भाऊचा मोबाईल नंबर दिलेला आहे, कॉल करा आणि त्या बैलाचा व्यवहार आपण करू शकता. त्याच्यानंतर दुसरी जोडी आहे मित्रांनो, अरविंद नानाजी पुनवटकर, राहणार भारोसा, तालुका कोरपना, जिल्हा चंद्रपूर. मोठ्या मापाचे बैल आहे. मोबाईल नंबर खाली दिलेला आहे. धामण्या रंगाची गोऱ्या आहेत सुंदर. बाकी गोऱ्याची किंमत आणि दाती कशी आहे ते आपण दिलेल्या नंबरवर कॉल करून विचारू शकता. त्यासाठी मोबाईल नंबर आहे 59158872. ठीक आहे, नंबर खाली दिलेला आहे, त्याच्यावर कॉल करा. त्याच्यानंतर लवकुश भाऊ जाधव यांच्याकडून काही गोरे आलेले आहेत. त्याच्यामध्ये पहिला जो गोरा आहे शर्यतीचा गोरा आहे. किंमत 60,000 रुपये आहे त्याची. शंकरपटात चांगला धावलेला गोरा आहे हा. लवकुश भाऊचा मोबाईल नंबर या ठिकाणी दिलेला आहे 8459870498. त्यांच्याकडे असे अवधात 4-5 वासरं आहे. त्याच्यामध्ये हा एक गोरा आहे. याची किंमत सांगायची किंमत 25,000 रुपये. समोरासमोर आल्यानंतर व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. अशा प्रकारचे 4-5 गोरे लवकुश भाऊकडे आहे. सर्व गावरान. हे बघा, लाल कलरमध्ये अतिशय सुंदर उंच पुरं असं वासरू आहे. याची किंमतसुद्धा सांगायची 25,000 रुपये. व्यवहारात आल्यानंतर किमतीत कमी जास्त होऊ शकतं. तर अशा प्रकारची वासरं आहे लवकुश भाऊकडं. ही एक जोडी आहे, किंमत 48,000 रुपये आहे. दोन्ही गोरे दिसायला सारखीच गावरान गोरे आहे. तर बघा, कुणाला हे जोड्या घ्यायचे असेल तर लवकुश भाऊचा मोबाईल नंबर आपण खाली दिलेला आहे. त्या नंबरवर कॉल करून आपण या गोऱ्याचे व्यवहार करू शकता. लवकुश भाऊकडं असे अवधात वासरं भरपूर आहे. कुठल्याही वासराचा आपण व्यवहार दिलेल्या नंबरवर कॉल करून करू शकता. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.